नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
राज्यातील वर्षभरात शाळांना एकशे अठ्ठावीस दिवस सुट्ट्या जाहीर. राज्यातील शाळांना शिक्षण विभागाकडून सुट्ट्यांची यादी. पंधरा जूनपासूनच राज्यातील शाळा सुरू झाल्यात. यानंतर आता विद्यार्थ्यांना वर्षभरात किती आणि कधी सुट्टी असणार याची यादी महाराष्ट्र राज्य शासनाच्या शालेय शिक्षण विभागाकडून प्रकाशित करण्यात आली आहे. त्यानुसार वर्षभरात राज्यातील शाळांना एकशे अठ्ठावीस दिवस सुट्ट्या असतील अशी माहिती शिक्षण विभागानं दिली आहे. यात बावन्न रविवार आणि शहात्तर इतर सुट्ट्यांचा समावेश आहे. त्यात दिवाळीच्या सुट्ट्या दहा दिवस म्हणजे सोळा ते सत्तावीस ऑक्टोबरपर्यंत असणार आहे, तर उन्हाळ्याच्या अडतीस दिवस सुट्ट्या असणार आहेत. दोन मे ते तेरा जून दोन हजार सव्वीस पर्यंत या सुट्ट्या असणार आहेत. जिल्हा परिषदेची शाळा सकाळी साडे दहा वाजता भरणार आहे आणि संध्याकाळी पाच वाजता सुटणार आहे, तर अर्धवेळेची शाळा नऊ ते दुपारी दीड वाजेपर्यंत असणार आहे. शाळेच्या दिवशी साठ मिनिटांची सुट्टी असणार आहे, तर पहिल्या व दुसऱ्या सत्रात दहा दहा मिनिटांच्या दोन सुट्ट्या असणार आहेत. एकूण वर्षभरातील सुट्ट्या जुलै महिन्यात आषाढी एकादशी, मोहरम, नागपंचमी, ऑगस्ट महिन्यात रक्षाबंधन, स्वातंत्र्य दिन, गणेश चतुर्थी अशा आहेत, तर सप्टेंबर महिन्यात गौरी विसर्जन, ईद ए मिलाद, अनंत चतुर्दशी, घटस्थापना, तर ऑक्टोबर महिन्यात गांधी जयंती आणि दिवाळीची सुट्टी, तसेच नोव्हेंबर महिन्यात गुरुनानक जयंती व डिसेंबर महिन्यात ख्रिसमस, नाताळ, जानेवारी महिन्यात मकर संक्रांती, प्रजासत्ताक दिन, फेब्रुवारी महिन्यात शबे बरात, महाशिवरात्री, श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंती, मार्चमध्ये धुलिवंदन, रंगपंचमी, शबे कदर, गुढीपाडवा, रमजान ईद, रामनवमी, महावीर जयंती, एप्रिल महिन्यात गुड फ्रायडे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती व मे महिन्यात महाराष्ट्र दिन, उन्हाळा सुट्टी इत्यादी असणार आहे.